Strong स्त्री जन्माला येत नाही, तिला परिस्थिती स्ट्रॉंग बनवते. ज्यांना वाटतं की ती शांत आहे त्यांना माहीत नसतं की ती आतून किती युद्ध जिंकून आली. पण एक प्रश्न आहे, स्ट्रॉंग असणं म्हणजे नेमकं काय? फक्त आवाज चढवणं की स्वतःसाठी उभं राहणं? आज मी तुम्हाला सांगणार आहे strong woman code. हा ॲटिट्यूड नाही, हा इगो नाही, हा बंड देखील नाही. हा एक माइंडसेट आहे, एक नियम आहे जो समजला तर आयुष्यात पुन्हा कोणीच तुमचा फायदा घेऊ शकणार नाही. आता strong woman code म्हणजे काय, तर स्वतःला हरू न देण्याचे नियम. हा कोड सांगतो की तू कोण आहेस, तुझी मर्यादा काय आहे आणि तू काय सहन करणार नाहीस. स्ट्रॉंग स्त्री रडत नाही असं नाही, ती रडते, पण ती स्वतःला तिथे कायमचं पडू देत नाही. तर ते कोड कोणते, म्हणजेच नियम कोणते ते आता बघूयात. सगळ्यात पहिला कोड, मी स्वतःला कमी समजणार नाही. कोणी कमी लेखलं तरी मी स्वतःवर शंका घेणार नाही. दुसरा कोड, माझ्या मर्यादा मी ठरवते, लोकांना माझं आयुष्य कंट्रोल करू देत नाही. तिसरा कोड, जे मला तोडतात तिथून मी निघते. स्ट्रॉंग स्त्री अटॅचमेंटपेक्षा सेल्फ रिस्पेक्ट निवडते. चौथा कोड, मी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे, कारण डिपेंडन्स भीती निर्माण करतात. पाचवा कोड, कोणी मला वाचवेल याची वाट पाहणार नाही, मी स्वतःची हिरोईन स्वतः आहे. हे होते ते पाच कोड. जेव्हा एखादी स्त्री हे कोड फॉलो करते तेव्हा लोक तिला म्हणतात की ती बदलली आहे. हो, ती बदलली आहे, कारण तिला आता स्वतःची किंमत कळली आहे. स्ट्रॉंग स्त्री लाऊड नसते, ती स्टेबल असते. ती कोणाच्या नावाने ओळखली जात नाही, ती स्वतःच्या नावाने स्वतःची ओळख निर्माण करते. आणि जेव्हा ती शांत होते ते हार मानणं नसतं तिचा, तो तिचा पुढचा प्लॅन असतो. स्ट्रॉंग वुमन कोड खूप साधा आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःसाठी उभं राहा आणि कोणालाही तुमचं अस्तित्व लहान करू देऊ नका. This is a not attitude, this is a self respect. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.